वाचणाऱ्यांच्या काळजात अशी घुसली पाहिजे कविता. वाचणाऱ्यांच्या काळजात अशी घुसली पाहिजे कविता. अबोलमुखी डोळ्यांनीच वाचली पाहिजे कविता. भरून येईल ऊर अशी टोचली पाहिजे कविता. बोलणाऱ्यांच्या काळजात सतत बोचली पाहिजे कविता. आणि कवितेनेच ओळख व्हावी अशी सुचली पाहिजे कविता. कवितेनेच ओळख व्हावी अशी सुचली पाहिजे कविता. फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, अहो फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, सावित्रीबाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, दाशी होऊन ती रायाची, जशी वाघीण ती पिंजऱ्यात, जशी वाघीण ती पिंजऱ्यात. स्त्री मुक्तीने दिला तडाखा, अहो स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. करता मुलीची राखण, करता मुलीची राखण, फिरे काळाची गोफन, फिरे काळाची गोफन. या भूमीच्या पाठीवरती मुली गेल्यात चंद्रावरती, या भूमीच्या पाठीवरती मुली गेल्यात चंद्रावरती. नवज्ञानाचा सुगंध आला, अहो नवज्ञानाचा सुगंध आला, सुकल्या जाईला, सुकल्या जाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. पुण्याची बुधवार पेठ, पुण्याची बुधवार पेठ, कोवळ्या फुलांचा बाजार, त्या भिडेच्या वाड्याला नाथभट्टांचा शेजार, त्या माळ्याने धर्म बुडवला, अहो त्या माळ्याने धर्म बुडवला, केले पर्वत राईचा, केले पर्वत राईचा. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. जो पाण्यात आम्हा पायी ती संस्कृती आमची नाही. जो पाण्यात आम्हा पायी ती संस्कृती आमची नाही. विषमता दिसे हृदयात या वेद ग्रंथातून, निबंधातून मुक्ता म्हणाली, अहो निबंधातून मुक्ता म्हणाली, त्या जुलुमशाहीला, त्या जुलुमशाहीला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, अहो फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, सावित्री माईला. आज सुखाचे दिवस, आज सुखाचे दिवस, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच माईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. धन्यवाद.
ताईंनी खूप रडपूर्वक गायन सादर सादर केली, कारण काहींना गळा असतो पण काहींना नरडं असतं, पण काहींना ताईंना गळा आहे, हे महत्वाचं.
Thank you very